लाज वाटली पाहिजे अरे जाऊ द्या निवडणुका येतील निवडणुका जातील पण शहीदांचा अपमान जवानांचा अपमान सोलापूर करणार आहेत त्यांचे विचार बघा वडील म्हणतात या देशामध्ये हिंदू आतंकवाद आहे आणि मुलगी म्हणते पुलवामाचा हल्ला हा भाजपवाल्यांनी घडवलेलं षडयंत्र आहे अरे लाज वाटली पाहिजे अरे जाऊ द्या निवडणुका येतील निवडणुका जातील पण शहीदांचा अपमान जवानांचा अपमान सोलापूरकर सहन करणार आहेत का हा माझा तुम्हाला सवाल आहे जवानांचा अपमान आणि शहीदांचा अपमान सहन होणार नाही यांना घरचा रस्ता दाखवा आणि येत्या सात तारखेला गरिबाचं पोर असलेला तुमचा उमेदवार खरं म्हणजे चहावाल्या प्रधानमंत्र्यांच्या सोबत गरीबाचा पोरगा शोभतो सोन्याचा चमचा घेतलेले सोबत नाही त्यामुळे राम भाऊ सातपुतेंना या ठिकाणी निवडून द्या एवढीच विनंती करतो